हाय हॅलो नमस्कार मंडळी, homemaker vidya या चॅनलमध्ये मी विद्या तुमचं सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करत आहे. तर तुम्ही आपले दीप अमावस्येचे <clears throat> किंवा अमावस्येचे व्हिडिओ बघितलेच असतील. त्यांमध्येच अजून एक प्रभावी असा उपाय येतो ज्यामध्ये घरातली नकारात्मकता, वाईट शक्ती, घरात होणारी भांडणं, आर्थिक चणचण, घरात काही गोष्टींची कमतरता, खूप काही प्रयत्न करूनसुद्धा घरात काही गोष्टींना यश येत नाही आहे, काही गोष्टींमध्ये आपण कमी पडतो आहे किंवा सगळ्या गोष्टी सुरळीत चालू असतात आणि मध्येच काहीतरी अडचण येते, एखादी गोष्ट ठरवलेली असेल ती पूर्ण होत नाही किंवा घरात सतत भांडणं, मुलांची होणारी म्हणजे घरातल्या स्त्रीची होणारी चिडचिड, मुलांचं अभ्यासात लक्ष न लागणं, अशा बऱ्याच काही गोष्टी असतात ज्यांचा ताण आपल्या घरावरती पडत असतो. तर या सगळ्या गोष्टी आपल्या घरापासून लांब ठेवण्यासाठी तुम्हाला काही उपाय करायचे आहेत. त्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा उपाय येतो तो म्हणजे <clears throat> कापूर होम. तर तो कापूर होम कसा करायचा आहे तो मी आज तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करा. तर हा कापूर होम करताना तुम्हाला आजच संध्याकाळी करायचा आहे, कारण आज संध्याकाळी अमावस्या आहे, उद्या संध्याकाळी अमावस्या नाही आहे. त्यामुळे तर एक नारळ घ्यायचा आहे. हा उपाय तुम्ही कोणत्याही अमावस्येला करू शकता. आज तुम्हाला नाही जमला तर तुम्ही पुढच्या येणाऱ्या अमावस्येला करू शकता. तर फक्त हा उपाय करण्याची सुरुवात अमावस्येपासून करायची आहे. तर तुम्हाला हा उपाय करण्यासाठी एक नारळ घ्यायचा आहे आणि 7 कापराच्या वड्या घ्यायच्या आहेत आणि देवासमोर बसायचं आहे तुम्हाला. शेंडी देवाकडे होईल या पद्धतीने नारळ एका ताटात किंवा छोट्या प्लेटमध्ये देवासमोर ठेवायचा आहे. तो कापूर त्यावरती ठेवायचा आहे <clears throat> आणि तो कापूर प्रज्वलित करायचा आहे आणि ते म्हणजे ते जाळायचे आहेत आपल्याला. आणि तो कापूर जोपर्यंत जळतोय एक साथ तुम्ही 7 वड्या कापराच्या ठेवू शकता आणि त्यावरती तुम्ही श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ हा मंत्र जाप जोपर्यंत त्या कापराची अग्नी प्रज्वलित होत आहे तोपर्यंत तुम्ही श्री स्वामी समर्थ मंत्र म्हणायचा आहे. <clears throat> त्यानंतर श्री स्वामी समर्थ मंत्राचा जप करायचा आहे. त्यानंतर तुम्ही हे नारळ प्रत्येक अमावस्येला वापरू शकताय, पण जर नारळ फुटला म्हणजे त्याला तडा जर गेला तर तो नारळ नदीच्या पाण्यामध्ये म्हणजे जे पाणी प्रवाहित असतं किंवा तुमच्या निर्माल्यामध्ये तुम्ही टाकू शकताय. तर अगदी सोपा उपाय आहे. प्रत्येक पौर्णिमेला आणि अमावस्येला हा उपाय करू शकता. तुम्ही परत परत तेच नारळ वापरू शकताय, पण जेव्हा नारळाला तडा जातो त्यावेळेस तुम्ही ते नारळ परत न वापरता नवीन नारळ घ्यायचा आहे, त्याच्यावरती उपाय करायचा आहे. तर बऱ्याच जण म्हणतात की शेंडी काढून करायचा आहे का उपाय? शेंडी काढण्याची गरज नाही आहे. जसा नारळ आहे वरचे फक्त थोडेसे कवचे काढा, पण <clears throat> शेंडी नारळाची काढू नका, शेंडी देवाकडे करायची आहे. नारळावरती 7 कापूर ठेवायचे आहेत, ते प्रज्वलित करायचे आहेत आणि ते जोपर्यंत प्रज्वलित होत आहेत तोपर्यंत कंटिन्युअसली तुम्हाला श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ हा मंत्र जाप करायचा आहे. सगळ्यात सोपा आणि पवित्र असा हा कापूर होम मानला जातो आणि तो सुद्धा आपण श्रीफळावरती करतो, त्यामुळे अगदी पॉझिटिव्हिटी घरात राहते. घरातल्या बऱ्याचशा नकारात्मक शक्ती, घरातल्या नकारात्मक ऊर्जा ह्या कमी होण्यामध्ये मदत होते. तुम्हाला बाकीचं काही जमलं नाही तरी रोज संध्याकाळी तुम्ही 5 कापराच्या वड्या किंवा 7 कापराच्या वड्या आणि सोबत लवंगसुद्धा जाळू शकताय. त्यामुळे काय होतं, घरातली निगेटिव्हिटी कमी होते आणि घरात प्रसन्न वातावरण राहतं. याचा स्पेशल व्हिडिओ माझ्या चॅनलवरती आहे, पण आजच आपल्या चॅनलवरती दीप अमावस्येबद्दल किंवा अमावस्येबद्दल बरेचसे व्हिडिओज मी अपलोड केलेले आहेत, ते सुद्धा तुम्ही आवर्जून बघा. आणि उद्या दिव्यांची पूजा कशी करायची, काय करायची याबद्दल सविस्तर माहिती मला देणं शक्य झालं तर मी आवर्जून देईन. पण हे काही उपाय, काही तोडगे, काही उतारे मला तुमच्यासोबत शेअर करायचे होते, ते मी तुमच्यासोबत केलेले आहेत. <clears throat> तर उद्या दीप अमावस्या पुजताना त्याचसोबत तुम्ही अजून एक गोष्ट करायची आहे. तुमच्या घरात जो मुलगा आहे, तुमचा मुलगा किंवा मुलगी आहे, त्यांनासुद्धा आवर्जून ओवाळा. कारण जसं दिव्यांची अमावस्या आहे तसंच तोसुद्धा आपल्या वंशाचा दिवा आहे, त्यामुळे त्यालासुद्धा आवर्जून दिवा किंवा पंती आहे, तर त्यामुळे आपल्या मुलांनासुद्धा आवर्जून ओवाळा. मुलांवरनंसुद्धा काही उतारे उतरवून आपल्याला टाकायचे आहेत, त्याबद्दलसुद्धा मी सविस्तर तुमच्यासोबत व्हिडिओ शेअर करणार आहे. त्यामुळे पुढचे येणारे व्हिडिओसुद्धा नक्की बघा. तुम्हाला हा माझा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यानंतर त्या बाजूला येणारं नोटिफिकेशनचं बटनसुद्धा प्रेस करा, म्हणजे माझे नवीन आलेले व्हिडिओ तुम्हाला नक्की बघायला मिळतील. तर चला तर मग हे सगळे उपाय तुम्ही करून बघा, कसे वाटतायत मला कमेंट करून नक्कीच सांगा. यापैकी तुम्ही कोणते उपाय आधी करत होते ते सुद्धा नक्की सांगा. चला तर मग भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये नवीन माहितीसोबत. तोपर्यंत स्वस्थ राहा, मस्त राहा, स्वतःची काळजी घ्या, इतरांची काळजी घ्या आणि अमावस्येला आणि पौर्णिमेला मी ज्या सेवा तुमच्यासोबत शेअर करते त्या आवर्जून करा. चला तर मग भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये नवीन माहिती घेऊन. तोपर्यंत बाय बाय. श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो.